वेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक आपली बातमी आपण पाहत आहोत येवला तालुक्यातून. येवला तालुक्यातील राजापूर येथे अचानक वीज पडून एका लिंबाच्या झाडाचं नुकसान झालं आहे. येवला तालुक्यातील राजापूर भागामध्ये आज सायंकाळच्या सुमारास पावसाचे ढग साचले होते. अचानक आलेल्या थोड्या बुरबुरीनंतर विजेंचा कडकडाट सुरू झाला. या कडकडाटामध्ये एक वीज परसराम दगडू वाघ यांच्या शेतातील लिंबाच्या झाडावर पडली. मात्र सुदैवानं या ठिकाणी कोणीही उपस्थित नसल्यामुळे कोणतीही हानी झाली नाही. मात्र या लिंबाच्या झाडाचे पूर्णतः नुकसान झाले असून या काळातसुद्धा वीज पडणे हे आता निसर्गाच्या कोपाचं लक्षण आहे का, हे सर्वांचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.